शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मिनाज जमादार तालुका काँग्रेस पक्ष नेतृत्वावर नाराज. शिरोळ तालुक्याच्या काँग्रेस महिला अध्यक्षा व शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती मिनाज जमादार या तालुका पक्ष नेतृत्वावर प्रचंड नाराज आहेत. त्यांचे पती युनुस जमादार यांच्यावर कर्नाटक पोलिसांनी काही दिवसापूर्वी धक्काबुक्की केली होती. याची दखल तालुका काँग्रेसनं घेतली नसल्यानं नाराज असल्याचं समजतंय.
शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्ष मिनाज जमादार यांचे पती त्यांच्या मित्रांसह पाच मैल ते बोरगाव या दरम्यान कर्नाटक हद्दीत त्यांच्या मित्रांच्या शेताकडे जात असताना कर्नाटक पोलिसांनी हेल्मेट नसल्याच्या कारणावरून त्यांना पाचशे रुपये दंड केलं होतं. यावेळी इतर वाहनधारकांना शंभर दोनशे रुपये देऊन सोडवण्यात येत होतं. त्याचा जाब पोलिसांना युनुस जमादार यांनी विचारला असता त्यांना कर्नाटक पोलिसांनी धक्काबुक्की केली होती असं सांगण्यात आलं होतं. यावरून शिरोळ तालुक्यातील काही वृत्तवाहिनीवर जमादार यांना कर्नाटक पोलिसांनी धक्काबुक्की केली अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. यानंतर तालुका काँग्रेस कर्नाटक पोलिसांच्या विरोधात आक्रमक होणं गरजेचं होतं. मात्र आतापर्यंत काँग्रेसच्या कोणत्याच पदाधिकाऱ्यानं महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदींच्या समर्थनार्थ रस्त्यावर न उतरल्याने काँग्रेस तालुका पक्ष नेतृत्वावर महिला काँग्रेस अध्यक्षा मिनाज जमादार व त्यांचे पती युनुस जमादार नाराज असून येणाऱ्या काही दिवसात वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.